तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
उन्हाळी कांदा पिकाचे अवकाळी पावसाने अतोनात नुकसान झाले असून सततच्या पावसाने कांदे जमिनीत सडत असल्याने नुकसान भरपाई मिळावी या मागणीचे निवेदन संग्रामपूर तालुक्यातील निरोड बाजार येथील नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना सादर करताच महसूल विभागाने या नुकसानीचा प्रत्यक्ष बांधावर जाऊन 30 मे रोजी सर्व्हे केला आहे. गेल्या 15 दिवसापासून अवकाळी पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. यामध्ये ज्वारी, तीळ आणि कांदा ह्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये कांदा पीक अतिशय नाजूक असल्याने ते वाफ्यात सडले आहे. गेली 2-4 महिने या कांदा पिकावर शेतकऱ्यांचे पदरचे पैसे खर्च झाले आहेत, पण नुकसान एवढे भयावह आहे की पीक खर्च निघणे सुद्धा दुरापास्त झाले. हाती आलेला घास निसर्गाने हिरावला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले आहे. समोर पेरणीचे दिवस तोंडावर असल्याने शेतकरी पूर्णतः आर्थिक संकटात सापडल्याने पेरणीसाठी बियाणे आणि शेतीची मशागत कशी करावी या विवंचनेत सापडला आहे. त्यामुळे नुकसान झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नियम व अटी बाजूला करून भरघोस आर्थिक मदत व्हावी या मागणीचे निवेदन निरोड येथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी 28 मे रोजी संग्रामपूर तहसीलदार यांना सादर केले होते. या निवेदनाची महसूल विभागाने तातडीने दखल घेत निरोड येथील कर्तव्यदक्ष ग्राम महसूल अधिकारी विनोद भिसे, कृषी सहाय्यक असंबे, सरपंच सचिन सौदागर आदींनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी करून अहवाल प्रशासनाकडे सादर केला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.